नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, महागाई भत्ता पाठोपाठ महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा हा भत्ता पण वाढला, हजारो कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच सुधारित करण्यात आला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना देखील आता 53% दराने महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून लागू झाली असून यामुळे राज्यातील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आधी राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र सरकारने आता यामध्ये 3 टक्क्यांची वाढ केली आहे, म्हणजेच महागाई भत्ता 53% झाला आहे. दुसरीकडे आता महागाई भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या दिव्यांग विशेष शिक्षकांसाठी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतलाय. या अंतर्गत या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे. 27 फेब्रुवारी 2025 रोजी याबाबतचा शासन निर्णय राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे की समग्र शिक्षा अभियान योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता वाहतूक भत्ता लागू राहणार आहे. महत्वाची बाब अशी की यासाठी निधीची उपलब्धता देखील करून देण्यात आली आहे. दरम्यान राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा 6 जिल्हा समन्वयक, 52 विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षण व 158 विशेष शिक्षक असे एकूण 216 कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. खरे तर हा निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 20 एप्रिल 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू झाला आहे. अर्थात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यास 27 फेब्रुवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. यानुसार आता ऑगस्ट 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीमधील वाहतूक भत्ता अदा करणे कामी एकूण 44,03,700 रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे. धन्यवाद.